एम पी एस सीच्या सर्व स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण परीक्षेत येऊन गेलेले पाहत आहोत. जर वर्गमुळात तीन बरोबर एक पॉईंट सातशे बत्तीस असेल तर खालील समीकरणांची किंमत काढा. वर्गमुळात एकशे ब्याण्णव वजा एक छेद दोन वर्गमुळात अठ्ठेचाळीस वजा वर्गमुळात पंच्याहत्तर लिपिक टंकलेखक मुख्य परीक्षा दोन हजार बावीसचा प्रश्न आहे. हे पर्याय दिलेले आहेत. या ठिकाणी वर्गमुळात तीनची किंमत एक पॉईंट सातशे बत्तीस देण्याचं कारण लक्षात येईल. वर्गमुळात एकशे ब्याण्णवमध्ये चौसष्ट पूर्णवर्ग संख्या आहे म्हणून चौसष्ट गुणिले तीन एकशे ब्याण्णवच वजा एक छेद दोन अठ्ठेचाळीसमध्ये पूर्णवर्ग संख्या सोळा आहे म्हणून सोळा गुणिले तीन वजा वर्गमुळात पंच्याहत्तरमध्ये पूर्णवर्ग संख्या आहे पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, सोळाला वर्गमूळ आहे म्हणून आठ वर्गमुळात तीन वजा एक छेद दोन सो सोळाला वर्गमूळ आहे चार, हे चौसष्टला आठ वर्गमूळ आहे म्हणून आठ वर्गमुळात तीन वजा एक छेद दोन सोळाला चार आहे वर्गमुळात तीन वजा पंचवीसला पाच आहे पाच वर्गमुळात तीन, इथं चारला दोन भागले बेदून चार, वर्गमुळात तीन वर्गमुळात तीन वर्गमुळात तीन तीन ठिकाणी एक पॉईंट सातशे ब्याहत्तर एक पॉईंट सातशे बहात्तर न घालता वर्गमुळात तीन सामायिक काढला इथं, त्यामुळे आत राहिला त्यांचे सगुणक आठ वजा दोन वजा पाच, आठमधून दोन गेले सहा उरले आणि सहामधून पाच गेला उरला एक, एक वर्गमुळात तीन. आता एक पॉईंट सातशे बत्तीस किंमत आपण वर्गमुळात तीनची घातली तर आपल्या लक्षात येईल एक गुणले सातशे बत्तीस एक पॉईंट सातशे बत्तीस हं एक पॉईंट सातशे बत्तीस गुणिले एक एक पॉईंट सातशे बत्तीस. म्हणूनच या ठिकाणी अचूक पर्याय जो निवडलेला आहे तो एक पॉईंट सातशे बत्तीस. ओके, नंबर तीनचा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे वर्गमुळात किंमत काढा. लिपिक टंकलेखक मुख्य परीक्षा दोन हजार एकवीसचा प्रश्न आहे. वर्गमुळात एकोणपन्नास छेद वर्गमुळात एक अधिक वर्गमुळात एक्केचाळीस वजा वर्गमुळात सतरा अधिक वर्गमुळात चौसष्ट, वर्गमुळात एकचं वर्गमुळात एक्केचाळीस वर्गमुळात सतरा पूर्ण वर्ग आहे तिथपर्यंत, त्यामुळे आपल्याला वर्गमुळात चौसष्ट त्यानंतर वर्गमुळात सतरा त्यानंतर वर्गमुळात एक्केचाळीस त्यानंतर वर्गमुळात एक असा उजवीकडून डावीकडे विचार करण्यात यायला पाहिजे, कारण वर्गमुळात चौसष्टला पाठीमागं ह्या तिघांचे वर्गमूळ आहेत, वर्गमुळात सतराला पाठीमागच्या दोघांच्या अशा पद्धतीनं, आणि हे पर्याय दिलेले आहेत. इथं वर्गमुळात एकोणपन्नासचं वर्गमूळ सात आहे, सात छेद या ठिकाणी चौसष्टचं वर्गमूळ काढायचं आहे तो आठ लिहायचं इथं, सात छेद वर्गमुळात एक अधिक वर्गमुळात एक्केचाळीस वजा वर्गमुळात सतरा अधिक चौसष्टचं आठ. आता सतरा आणि आठ एकत्रित येते तो एकाच वर्गमुळात, त्यामुळे सतरा आणि आठ पंचवीस करण्यासाठी पुढची पायरी छेद आहे सात छेद वर्गमुळात एक अधिक वर्गमुळात एक्केचाळीस वजा वर्गमुळात सतरा आणि आठ पंचवीस. आता वर्गमुळात पंचवीस वर्गमूळ पाच, त्यासाठी पाठीमागचं लेखन सात छेद वर्गमुळात एक अधिक एक्केचाळीस वजा वर्गमुळात पंचवीस वर्गमूळ पाच. ओके, त्यानंतर सात छेद वर्गमुळात एक अधिक एक्केचाळीसमधून पाच गेले छत्तीस, छत्तीस वर्गमूळ सहा लिहिण्यासाठी पुढची पायरी सात छेद वर्गमुळात एक अधिक सहा बरोबर सात छेद सात एक सात वर्गमुळात सात, सात छेद वर्गमुळात सात. याला छेदस्थानी वर्गमुळात सात ही अपरिमेय संख्या आहे. तिथं सात आणण्यासाठी वरती खाली म्हणजे सात परिमेय संख्या आणायची आहे, वरती खाली वर्गमुळात सातनं या ठिकाणी गुणायचं आहे. साहजिक या ठिकाणी वरती सात वर्गमुळात सात, छेदस्थानी वर्गमुळात सात गुणिले वर्गमुळात सात सात, कारण साती साती एकोणपन्नास वर्गमुळात सातला सात गेले, वर्गमुळात सात. त्यामुळे आपल्याला अचूक पर्याय जो मिळालेला आहे तो कोणता आहे? वर्गमुळात सातचा अचूक पर्याय आहे, अचूक पर्याय नंबर दोन. ओके. पुढचा प्रश्न आहे वर्ग आणि वर्गमुळावरचा करसहाय्यक मुख्य परीक्षा दोन हजार एकोणीसचा प्रश्न आहे. पुढील उदाहरणाची किंमत काढा. वर्गमुळात पाच हजार तीनशे बावीस अधिक वर्गमुळात छत्तीस अधिक वर्गमुळात एकशे एकोणसत्तर, एकशे एकोणसत्तर पूर्ण पाठीमागचे दोन्ही वर्गमुळे आहेत, अधिक वर्गमुळात छत्तीस पाठीमागचं पूर्ण वर्गमूळ आहे. त्यामुळं आपल्याला उजवीकडून डावीकडं आता जसा प्रश्न आपण एक सोडवला त्या पद्धतीनं सोडवावं लागेल. या ठिकाणी हे पर्याय दिलेले आहेत, पाहूया. या ठिकाणी उजवीकडून डावीकडे सोडवत यायचं. पाच हजार तीनशे बावीस वर्गमुळात आहे, वर्गमुळात छत्तीस अधिक एकशे एकोणपन्नास एकशे एकोणसत्तर आहे, एकशे एकोणसत्तरचं वर्गमूळ तेरा, त्यामुळं पाच हजार तीनशे बावीस अधिक सात तीन नऊ तीन एक चार म्हणजे छत्तीस आणि तेरा एकोणपन्नास. त्यानंतर पाच हजार तीनशे बावीस एकोणपन्नास वर्गमूळ सात, पाच हजार तीनशे बावीस बावीस सात एकोणतीस, पाच हजार तीनशे एकोणतीस. तर याचं वर्गमूळ आपल्याला शोधावं लागेल. आपल्याला माहिती आहे सत्तरचा वर्ग चार हजार नऊशे आणि ऐंशीचा वर्ग आठ हजार चौसष्ट सहा हजार चारशे याच्या दरम्यान ही संख्या आहे. पाच चार हजार नऊशेच्या पुढं सहा हजार चारशेपेक्षा लहान. एकक स्थान नऊ आहे, नऊ एकक स्थान असणारी सत्तरच्या पुढची संख्या त्र्याहत्तर आणि या ठिकाणी सत्याहत्तर, पण पाच हजार तीनशे एकोणसाठ ही चार हजार नऊशेला अधिक जवळ आहे लहान संख्येला, सहा हजार चौ सहा हजार चारशे मोठ्या संख्येला फार दूर आहे. त्यामुळे त्र्याहत्तर आणि सत्याहत्तर यापैकी लहान संख्या त्र्याहत्तर आहे. त्यामुळे पाच हजार तीनशे एकोणतीसचं वर्गमूळ त्र्याहत्तरच आहे. त्यामुळे अचूक पर्याय नंबर तीनचा त्र्याहत्तर आहे. ओके.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, जर चारशे चौऱ्याऐंशी गुणिले एकशे चव्वेचाळीस बरोबर एकोणसत्तर हजार सहाशे शहाण्णव तर वर्गमुळात एकोणसत्तर पॉईंट सहाशे शहाण्णव छेद चौदा पॉईंट चार प्रश्नचिन्ह. करसहाय्यक मुख्य परीक्षा दोन हजार अठराचा प्रश्न आहे. हे पर्याय आहेत. आपल्याला चार पॉईंट चौऱ्याऐंशी आपल्याला चारशे चौऱ्याऐंशी गुणिले एकशे चव्वेचाळीस हाच गुणाकार दिलेला आहे. आपल्याला वर्गमुळाच्या ठिकाणी याची दशांश चिन्हाची व्यवस्था करायची असेल तर नक्की अगदी चार पॉईंट चौऱ्याऐंशी गुणिले चौदा पॉईंट चार अशी व्यवस्था करावी लागेल. का तर या ठिकाणी किंमत देताना आपल्याला चारशे चौऱ्याऐंशी गुणिले एकशे चव्वेचाळीस चव्वेचाळीसची दिलेली आहे. गुणाकार या ठिकाणी वर्गमुळात एकोणसत्तर पॉईंट सहाशे शहाण्णव आहे. एकोणसत्तर हजार सहाशे शहाण्णव जर दशांश चिन्ह अशी दिली तर दशांश चिन्हाच्या उजवीकडे एक दोन आणि इथला एक तीन अंक आहेत, इथं पण तीन राहिले, एक दोन तीन, म्हणजे यांचा गुणाकार सहा चार पॉईंट चौऱ्याऐंशी गुणिले चौदा पॉईंट चारचा गुणाकार नक्की एकोणसत्तर पॉईंट सहाशे शहाण्णव आहेत. छेदस्थानी वर्गमुळात चिन्ह पूर्ण आहे चौदा पॉईंट चार, चौदा पॉईंट चार इथे एक पॉईंट चव्वेचाळीस का केलं नाही, इथं चार पॉईंट चौ अठ्ठेचाळीस पॉईंट चार का केलं नाही, तर छेदस्थानी चौदा पॉईंट चार दुसऱ्या ठिकाणी दशांश नाही, इथे दुसऱ्या ठिकाणी घेतलंच पाहिजे, त्याशिवाय हे जाऊ शकत नाही. आणि इथं दुसऱ्या ठिकाणी घेतल्यामुळं इथं आपल्याला तिसऱ्या ठिकाणी घ्यावं लागलं आणि अचूक उत्तर आपण चार पॉईंट चौऱ्याऐंशी वर्गमुळात आणि चार पॉईंट चौऱ्याऐंशी हे चारशे चौऱ्याऐंशी हा बावीसचाच वर्ग आहे, पण दोन पॉईंट बा दोन आपल्याला याचं चार पॉईंट चौऱ्याऐंशी वर्ग वर्ग मांडावा लागेल. दोन पॉईंट दोनचा दोन वेळा गुणाकार करून दशांश चिन्ह तिसऱ्या ठिकाणी दिल्यामुळे चार पॉईंट चौऱ्याऐंशी मिळते. अचूक उत्तर या ठिकाणी दोन पॉईंट दोन आहे, पर्याय नंबर चार. ओके. त्यानंतर पी एस आय पूर्वपरीक्षा दोन हजार तेराचा प्रश्न आहे. पाच अधिक वर्गमुळात चोवीसचे वर्गमूळ किती, हे पर्याय आहेत. आपण नवव्या इयत्तेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न पाहिलेले आहेत. पाच अधिक वर्गमुळात चोवीस याची मांडणी ए अधिक बी कंसाचा वर्ग ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग या स्वरूपात मांडण्याचा निश्चितपणे प्रयत्न करायचा. त्यामुळे पाच अधिक वर्गमुळात चोवीसबद्दल या ठिकाणी चार दोन्ही आठ गुणिले तीन, चार चार दोन आठ त्रिक चोवीस, चार गुणिले दोन गुणिले तीन अशा पद्धतीची फोड केली आहे. याचं कारण समजेल. पाच अधिक ह्या चारला वर्गमूळ दोन आहे, वर्गमुळात दोन गुणिले तीन दोन गुणिले स्वतंत्र मांड्या वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात तीन बरोबर पाच अधिक दोन वर्गमुळात या ठिकाणी पाच अधिक दोन वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात तीन स्वतंत्र लिहिले. हे पाच म्हणजेच इथं दोन आहे आणि इथं तीन आहे. ओके, त्यामुळं हा जो दोन अधिक दोन वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात तीन अधिक तीन हा विस्तार आहे वर्गमुळात दोन अधिक वर्गमुळात तीनचा वर्ग या ठिकाणी, म्हणून अचूक पर्याय वर्गमुळात दोन अधिक वर्गमुळात तीनचा. ओके, पहा वर्गमुळात दोन पहिल्या पदाचा वर्ग दोन, दुसऱ्या पदाचा वर्गमुळात तीनचा वर्ग तीन आणि या दोघांचा गुणाकार याची दुप्पट ही आहे. ओके, त्यामुळे याचं अचूक उत्तर नंबर तीन वर्गमुळात दोन अधिक वर्गमुळात तीन. ओके, हे पाच अधिक वर्गमुळात चोवीसचे वर्गमूळ आहे. सराव करा. अशा पद्धतीने हा व्हिडिओ स्वतः आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या सर्व एम पी एस सीच्या स्पर्धक विद्यार्थी मित्रांना हा शेअर करा. धन्यवाद.